तुम्हाला अशा किल्ल्याबद्दल माहीत आहे का, जो किल्ला खूप मोठं रहस्य लपवून बसला आहे, ज्या किल्ल्याचं नाव आहे अहिवंत किल्ला. महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये बसलेला हा किल्ला सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये 4000 फीट उंचीवर हा किल्ला स्थित आहे. महाराष्ट्राच्या 360 किल्ल्याच्या जर्नीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. या किल्ल्यावरती तलाव आणि पाण्याचे टाके अतिशय सुंदर आहे आणि अतिशय मजबूत सुद्धा आहेत आज पण. या किल्ल्यावरून अलंग, मैदान आणि साल्हेर किल्ला असा साफ दिसतो. हा किल्ला ट्रॅकिंग प्रेमियांसाठी खूप आवडीचा किल्ला आहे. काही इतिहासकारांच्या मते हा किल्ला सातवाहन काळाच्याही आधी बनवलेला आहे, परंतु याचे एक्झॅक्ट पुरावे न मिळाल्यामुळे आपण याबद्दल काही कन्फर्म काही बोलू शकत नाही. 1521 ते 1594 मध्ये या किल्ल्यावरती अहमदनगर सल्तनत होती. 1670 ते 1676 मध्ये या किल्ल्यावरती मराठा साम्राज्य होतं. 1676 ते 1754 मध्ये या किल्ल्यावरती मुघल साम्राज्य आलं आणि मुघलांना हरून पुन्हा 1654 ते 1818 मध्ये या किल्ल्यावरती मराठा साम्राज्य होतं. 1818 नंतर 1857 पर्यंत या किल्ल्यावरती ईस्ट इंडिया कंपनीने आपलं आधिपत्य स्थापन केलं. नंतर 1857 ते 1947 पर्यंत ब्रिटिशांनी.